नमस्कार. भगवत पूज्यपाद श्रीमद आद्य शंकराचार्य विरचित पांडुरंगाष्टकम स्तोत्रातील पहिला श्लोक आज आपण पाहू. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. आता या स्तोत्राचा अर्थ, या श्लोकाचा अर्थ आपण जाणून घेऊ. महायोगपीठे तटे भीमरथ्या, भीमरथ्या म्हणजे भीमरथी म्हणजेच चंद्रभागेच्या तटावर हे पंढरपूर म्हणजेच महायोगपीठ वसलेलं आहे. आता ह्याला महायोगपीठ का म्हटलेलं आहे याचं कारण तिथे अनेक योगीजन वास्तव्य करून आहेत, अनेक ऋषीमुनी वास्तव्य करून आहेत, अनेक संत या पंढरपुरात आपलं वास्तव्य करून आहेत. म्हणून हे महायोगाचं पीठ असं संबोधलेलं आहे पंढरीला. आद्यशंकराचा काळ साधारण इसवी सन आठशेच्या सुमारास म्हणजे सातशे अठ्ठ्याऐंशी ते आठशे वीस वगैरे असा त्यांचा काळ सांगितला जातो. त्या काळातसुद्धा पंढरपूर हे अतिशय सुप्रसिद्ध असं नावाजलेलं तीर्थक्षेत्र होतं, म्हणूनच त्याला महायोगपीठ असं म्हटलेलं आहे. तर इथेच पुंडलिकाय वरम दातुम म्हणजे पुंडलिकाला वर देण्यासाठी मुनींद्रैः सम आगत्य, मुनींद्रैः म्हणजे अनेक विविध प्रकारचे संत महंत मुनी यांच्याबरोबर येऊन तिष्ठंतम आनंदकंदम, सगळी ही विष्णूची विशेषणं, विठ्ठलाची विशेषणं आहेत. मुनींद्रही सम आगत्य म्हणजे मुनिजनांबरोबर येऊन तिष्ठंतम तिथे उभं राहून राहिलेल्या ह्या परब्रह्मलिंगम पांडुरंगम अहम भजे, ह्या परब्रह्मस्वरूप आनंदस्वरूप या पांडुरंगाला मी भजतो, मी नमस्कार करतो असं आचार्य म्हणतात. आता इथे पुंडलिकाची गोष्ट आपल्याला सर्वांना माहिती असेलच की वृद्ध आईवडिलांना काशी यात्रेला न्यायच्या ऐवजी आपल्या प्रिय पत्नीच बरोबर घेऊन हा पुंडलिक निघाला. वाटेत अनेक लोकांनी त्याची कुचेष्टा केली, निंदा केली, म्हणून नाईलाजस्तव आपल्या आईवडिलांना घेऊन तो निघाला. वाटेत प्रवास करता करता एका आश्रमात ते थांबले. त्या आश्रमाच्या ठिकाणी सुंदर प्रकारचं प्रवचन निरूपण ऐकण्यासाठी त्याचे वृद्ध आईवडील पुंडलिक त्याच्या पत्नीबरोबर थांबला. त्या प्रवचनात पुराणिक बुवांनी आईवडिलांची सेवा केली असता प्रत्यक्ष परमेश्वर आपल्याला दर्शन देतो, किंवा आईवडिलांची सेवा केली तर प्रत्यक्ष परमेश्वराची सेवा केली ह्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं, अशा आशयाचे व्याख्यान दिले असल्यामुळे त्याचा परिणाम पुंडलिकाच्या मनावर झाला आणि त्याने काशी यात्रेला जायच्याऐवजी घरीच आपल्या आईवडिलांची सेवा करण्याचे ठरवले. त्यानंतर अनेक वर्ष त्यांनी बारा वर्ष साधारण आईवडिलांची सेवा केली असता एक दिवस त्याची परीक्षा पाहण्यासाठी साक्षात वैकुंठ लोकातून घनश्याम असं परब्रह्म तिथे अतिथी वेश धरून आले आणि म्हणाले, पुंडलिका, मला खूप भूक लागली आहे, मला भोजन दे. दारी आलेल्या अतिथीच्या समोर पुंडलिकाने वीट फेकली आणि म्हणाले, या विटेवर थोडा वेळ बसून घ्या, माझ्या आईवडिलांची शुश्रूषा झाल्यानंतर मी आपला परामर्श घेईन. ह्या पुंडलिकाच्या वाक्यावर संतुष्ट होऊन कटेवर हात ठेवून पांडुरंग त्या विटेवर उभे राहिले. आईवडिलांची सेवा शुश्रूषा झाल्यावर अतिथीकडे विचारणा करावी म्हणून पुंडलिक त्यांच्याजवळ आला आणि त्यांना म्हणाला, आता आपण बसून घ्यावे, आपले पाय दुखले असतील उभे राहून. परंतु त्या अतिथीचा देह हा मृत्तिके समान झालेला आढळून आला. त्यावर पुंडलिकाला अतिशय दुःख झाले आणि त्या रात्री पांडुरंगाने त्याच्या स्वप्नात येऊन दृष्टांत दिला की हे पुंडलिका, तू मातापित्यांची सेवा केल्याने मी तुझ्यावर संतुष्ट झालो आहे आणि त्याचा कृपाप्रसाद म्हणून मी आता इथे कमरेवर हात ठेवून विटेवर उभा आहे. असाच अनेक युगानुयुगे भक्तांच्या रक्षणासाठी मी असाच इथे उभ्या राहीन. अशी ही पुंडलिकाची कथा. म्हणून ह्या पुंडलिकाला त्याने वर दिलेला आहे आणि ह्या पांडुरंगाला मी भजतो, परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. इतकं सुंदर वर्णन श्रीमद आद्य शंकराचार्य यांनी केलेलं आहे. पुढील श्लोक उद्याच्या भागात पाहू. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.